नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मका पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच, तर शेतकरी मित्रांनो, आजच्या एक दोन दिवस अगोदर जो पेपर आहे, पेपरमध्ये एक बातमी आलेली आहे, जे आपले म्हणजे भारताचे जे शास्त्रज्ञ आहे, आता कृषी तज्ज्ञ असतात, त्यांनी आपला जळगाव जिल्हा, आता महाराष्ट्रामध्ये आपला जळगाव जिल्हा कशाच्या बाबतीमध्ये एक नंबर आलेला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. काय असतं, जे झाडाला लागत असतं त्याचं महत्त्व काय असतं, कोणतं खत दिलं पाहिजे, कोणतं फवारणी केली पाहिजे आणि कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन केलं पाहिजे, असं सगळी माहिती आपल्याला युट्यूब चॅनलवर मिळत असते. पण तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपला जळगाव जिल्हा आता एक नंबर आलेला आहे. कशा कोणत्या बाबतीमध्ये, तर शेतकरी मित्रांनो, खतांच्या ग्रेड येत असतात. आता नत्र, फुरत, पाला झालं, त्याच्यानंतर कॅल्शियम झालं, मॅग्नेशियम झालं, सल्फर झालं, दुय्यम अन्नद्रव्य असतात, त्याच्यानंतर झिंक असतं, फेरस, मॅग्नीज, बोरान, कॉपर असे सूक्ष्म अन्नद्रव्य असते. असे 17-18 प्रकारचे अन्नद्रव्य असतात, ते झाडाला पुरेपूर प्रमाणामध्ये लागत असतात, म्हणजे कमी प्रमाणामध्ये लागत असतात. आता तुम्ही आपल्या जमिनीमध्ये गेलात, त्याच्यानंतर पीक लागवड केली, पीक लागवड झाल्यानंतर आपल्याला पीक आपण रोज जर शेतात मध्ये जात असतो, आपल्याला काय कमी आहे आपल्याला हे झाड स्वतः सांगत असतं की कमी कमी जे अन्नद्रव्य कमी असतं ते आपण दिल्यानंतर त्याची कमतरता ही निघून जात असते. आणि बाकीचं काय कसं असतं, जे अन्नद्रव्य असतात, आता ही जमीन आहे, जमिनीमध्ये असंख्य प्रमाणामध्ये जीवाणू असतात, असंख्य प्रमाणामध्ये आपण जे शेणखत टाकत असतो, लेंडी खत टाकत असतो किंवा अनेक गांडूळ खत असतं तेही टाकत असतो, अशा अनेक प्रकारचे जे खत आपण जमिनीमध्ये टाकत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, खूप प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये खतं असतात, खतामध्ये खूप प्रमाणामध्ये जीवाणू असतात. शेणखत जर तुम्ही टाकलेलं असतं तर ते काय करत असतं, शेणखतामध्ये जमिनीमध्ये गेल्यानंतर ते जीवाणू वाढत असतं. जीवाणू असतात, जीवाणू काय करत असतात, जीवाणूची जी घाण असते ती झाडाचं अन्न असतं. मग जीवाणू असतात शेतकरी मित्रांनो, जीवाणू बी कसे असतात आपल्या जमिनीमध्ये, जीवाणू अनेक प्रकारचे असतात, रायझोबियम असतात, अनेक प्रकारचे जीवाणू असतात, ते झाडाला उपयोगी असतात. अनेक प्रकारचे जीवाणूजन्य बुरशा बी असतात, फंगस बी असतात, ते झाडाला हानिकारक असतात. पण शेतकरी मित्रांनो, आता या कालांतराने काय होते, शेतकरी काय करते, जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याच्या मागे लागलाय. आता सुरुवातीला एक उत्पन्न घेतलं, रब्बी, खरीप हंगाम हे तिघी चारी जे हंगाम येत आहे, तर तिघी हंगामावर एक एक पीक घेऊन शेतकरी मित्रांनो काय करतात, शेतकरी काय करताय, जमीनची ऱ्हास करताय, म्हणजे जमीन नापीक बनवण्या मागे लागलाय. तर जमीन नापीक बनवण्याचे जे कारण आहे ते आज आपण महत्वाचं आहे. तर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये नत्राचं इतकं प्रमाण शेतकऱ्यांनी पूर्ण शेतामध्ये, पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये 171 खेड्यांमध्ये इतकं नत्र वापरलं गेलंय की शेतकरी मित्रांनो, जे आपलं विहीर असते किंवा आपलं पाणी आपल्याला पियायला येत असतं, तर त्या पाण्याचा सॅम्पल घेतल्यानंतर आपल्याला कळलंय की त्या पाण्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे अधिक वाढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, इतक्या प्रमाणामध्ये नत्राचा वापर हा शेतकरी आता शेतामध्ये करायला लागलाय. तर शेतकरी मित्रांनो, नायट्रोजन काय असतं, नायट्रोजन जेव्हा झाडाला टाकत असतो आपण, टाकल्यानंतर काय असतं, बाकीचं नायट्रोजन एक्सेस होऊन म्हणजे आकाशात उडून जात असतं, बाकीचं जमिनीत लागत असतं. तर शेतकरी मित्रांनो काय करतात, शेतकरी जास्त प्रमाणात टाकल्यानंतर जमिनीमध्ये जे जीवाणू असतात, पहिला मुद्दा म्हणजे जमिनीमध्ये जीवाणू हे कमी होत चाललेले आणि जमिनीमधले जीवाणू जसे जसे कमी होत चालले तसं तसं जे हानिकारक बुरशा आहे, म्हणजे चांगल्या बुरशा मरत चालल्या आहे, हानिकारक बुरशा असतात म्हणजे विल्टिंगसाठी आता अनेक प्रकारे खूप मक्यांमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो, ज्या ज्या हानिकारक बुरशा असतात त्या वाढत चालल्या आहे आणि ज्या पिकाला अवेलेबल चांगल्या प्रकारे खताचं किंवा अनेक प्रकारचे आता स्फुरद विरघळणारे जीवाणू येत असतात, त्याचे नत्र विरघळणारे जीवाणू येत असतात, फॉस्फरस विरघळणारे जीवाणू येत असतात, पोटॅश विरघळणारे जीवाणू, असे ज्या पूर्ण अन्नद्रव्य आहे 17-18 प्रकार हे विरघळण्यासाठी जीवाणूंची आपल्याला आवश्यकता लागत असते. जीवाणूंची घाण हे झाडाला अन्न होत असते. तर शेतकरी मित्रांनो, ते जीवाणू मरत चालले.
जीवाणूंमुळे काय असतं, झाडाचं अन्न तयार होत असतं. त्यामुळे काय असतं, शेतकरी नत्राचा जास्तीत जास्त वापर करत आहे. जास्तीत जास्त वापर केल्यामुळे काय होतंय, जमिनीमधलं जे नत्राचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की आपण जर झाडाला आता लागवड झाल्यानंतर झाड अगोदर कोणतंच खत मागत नाही, अगोदर नत्र मागत असतं. नत्राच्या लगेच मागितल्यानंतर काय असतं, जमिनीला म्हणजे जमिनीला भूक म्हणजे सहन करण्याची क्षमता, म्हणजे तुम्ही या एका शेतामध्ये जर एक गुणी युरिया टाकलेला असेल तर तुम्ही पीक लागवड झाल्यानंतर पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही टाकणार तर ते 2 गोण्या युरिया मागेल, 3 गोण्या 4 गोण्या अशा वाढत वाढत इतका युरियाचा वापर झालेला आहे की तो युरियाचा इतका वापर ते पाण्याचं पर्क्युलेशन होत असतं ना, पर्क्युलेशन नंतर ते विहिरीमध्ये तलावांमध्ये जे पाणी उतरते त्यानंतर ते पाणी आपल्याला प्यायला येते. शेतकरी मित्रांनो, आपल्याही शेतात आपल्याही शरीरात जर नायट्रोजन वाढलं तर अनेक प्रकारचे दुष्परिणाम आपल्या शेताचं म्हणजे शरीरात सुद्धा होत असतात. जसं की आपल्या त्वचेला फोड येणं, त्याच्यानंतर नत्रामुळे खूप प्रकारचे आपल्याला शरीरालाही आजार होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, नत्राचं प्रमाण आपल्याला कमी कसं करता येईल. आणि शेतकरी मित्रांनो, पूर्ण जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर पूर्ण खतं किती, जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर 5.50 लाख टन मेट्रिक टन हे खत आपलं वापरलं जात आहे. तर त्याच्यामध्ये जर खताचा विचार केला तर निम्मीपेक्षाही जास्त युरियाचा वापर केला गेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला जळगाव जिल्ह्याचा 1 नंबर लागलेला आहे युरिया वापरण्याच्या बाबतीमध्ये. आणि पूर्ण खेड्याचा 171 खेड्यांचा जो सॅम्पल घेतलेला आहे त्यामध्ये पाण्याचा जो आपण पित असतो त्या पाण्यामध्ये सुद्धा युरिया सापडला आहे, आपल्या शरीराला हानिकारक आहे. शेतकरी मित्रांनो, युरियाने काय दुष्परिणाम होत असतात तर काय असतं, युरिया जास्त वापरला गेला आहे, झाडाची भूक वाढत असते, अनावश्यक वाढ होत असते. म्हणजे युरिया देण्याची गरज असते तरी शेतकरी हे युरिया देत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, युरिया दिल्यामुळे काय होत असतं, हे झाड तर आता 4-5 वर्ष अगोदरचा जर विचार केला आपण, मका लागवड करत होतो आपण, मका काय होत असता 5-6 फुटापर्यंत वाढत होता आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या अडींचा अटॅक हा होत नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जसं जसं आता उत्पन्न वाढावं त्यासाठी 1 गुणी जागेवर 4 गुण्या ज्या प्रमाणामध्ये युरिया टाकता येतो त्याच्याने काय होतंय, हा मका आता 9 11 11 फुटापर्यंत मका वाढतो. आता पाहू शकता मका किती वाढलेला आहे. आता हा मका इतका वाढलेला आहे, याला युरिया नत्र नसतानाही तुम्ही नत्राचं प्रमाण देत असाल, जर तुम्हाला नत्र म्हणजे अवेलेबल आहे का नाही झाडाचं याचं चांगल्या प्रकारे निरीक्षण केलं पाहिजे, जर नसेल तर नाही द्यायचा. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकरी काय करता, युरियाचं प्रमाण वाढवलं त्याच्यानंतर तो वाढतोय. आणि काय असता, जेव्हा एवढा मका असतो युरिया जास्त दिला तर इथून जो कोंब म्हणजे कव्वा कोंब निघत असतो आणि कव्वा फुटवा निघत असतो, मग ते कव्वा फुटवामध्ये आडी पडते. 4-5 वर्ष अगोदर तुम्हाला मक्यावर फवारणी करण्याची गरज नव्हती, पण लष्करी आडीचा इतका अटॅक झालेला आहे की तुम्हाला 3-3 4-4 फवारण्या मक्यावर घ्यावं लागत असतात. शेतकरी मित्रांनो, यामुळे काय होत आहे, शेतकऱ्याचे नुकसान होते. युरिया तर तो टाकतोय, खतामध्ये पैसेही वाया जात आहे, त्याच्यानंतर फवारण्या करतोय तर तिथंही पैसे वाया जात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशामुळे युरियामुळे इतकं नुकसान आहे, आता आपल्याला ते शरीराला सुद्धा नुकसान होऊ शकतं, इतका युरिया शेतकरी हा वापरतोय. तर शेतकरी मित्रांनो, युरियाचं प्रमाण हे खूप कमी केलं पाहिजे. आपल्या पिकाला किती प्रमाणामध्ये युरिया लागतो याचं चांगल्या प्रकारे आपलं निरीक्षण केलं पाहिजे. आपलं जर पूर्ण पीक ग्रीन दिसतंय आणि तरी तुम्ही त्याला युरिया टाकताय तर तुम्ही शेतकरी मित्रांनो आपल्या जमिनीतले जीवाणू तर मारता जे, पण स्वतःलाही हानी होईल अशा पद्धतीने. आणि जमीन जितक्या प्रमाणात आता समजून घ्या, आपल्या वडिलोपांचा जर तुम्ही विचार केला तर ते जमीन हे तयार देत होते शेतकरी. आता जमीन तयारला त्यांना टाईमच नाही आहे. जर त्यांनी पावसाळ्यात उत्पन्न काढलं, त्याच्यानंतर हिवाळ्यात उत्पन्न घेतात, त्याच्यानंतर उन्हाळ्यात, असे 3-3 पिकं शेतकरी घेत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पीक जमिनीमध्ये किती उभं असतं, तर मे तुमचा मेचा महिना येत असतो, मेमध्ये तुम्ही तात्काळ जमीन तयार करत असता आणि त्यांच्यानंतर तुम्ही लगेच पेरणी करत असता, म्हणजे जमीन ही तयार देत नाही, जीवाणू असता, जीवाणू हे फंगसचे जीवाणू जास्त वाढते आणि जे बॅक्टेरियल जीवाणू असतात रायझोबियम सारखे ते कमी होत आहे. त्याच्यामुळे आपल्या मका पिकामध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो, अनेक प्रकारचे दुष्परिणाम जमिनीमध्ये जीवाणू हे कमी होत आहे. आणि याचा जो कालखंड आहे आता पुढचा येणारा काळ, या पुढची जी पिढी आहे त्याला म्हणजे पीक घेण्यासाठी जमीन राहील आणि चांगल्या पद्धतीने राहील, आपल्याला आढळत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर यापुढे युरियाचा कमी वापर केला, तुम्ही नॅनो युरिया वापरू शकता. नॅनो युरियामध्ये 20% युरिया असतो आणि क्लोरीन सोडियम फ्री असतो. तो जर तुम्ही वापरला तात्काळ झाडाला लागत असतो ना, जमीन त्याच्या कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही, ना झाडाला होत नाही, ना कोणत्याही प्रकारचा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, यापुढे तुम्ही नॅनो युरियाचा चांगला चांगला वापर केला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, युरिया झाडाला लागतोय का हे आपण निदर्शन, आता हा पूर्ण ग्रीन मका दिसतोय, आता तुम्ही ग्रीन दिसतोय तरी त्याला युरिया टाकताय, मग तुम्ही आपल्या पिकाची नासाधून करताय, जमिनीची नासाधून करताय आणि त्याच्यामुळे न जास्त झाल्यामुळे, ॲक्सेस झाल्यामुळे हा मका इतका वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यापुढे कधीही तुम्ही युरिया हे झाडाला लागतोय का तरच द्यायचा आहे, यापुढे युरिया कमी प्रमाणामध्ये द्यायचा आहे. आणि तुम्ही 10 26 26 येत असतं, 20 20 20 0 13 येत असतं, 24 24 0 येत असतं किंवा आपला 9 24 24 येत असतं, 8 21 21, यामध्ये कमी प्रमाणामध्ये या ग्रेड बनवले आहे. आपल्या पिकाला जेवढा लागतो तेवढा युरिया देण्याचा प्रयत्न होण्यासाठी त्या ग्रेड बनवले आहे. यांचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर केला पाहिजे.